आज सायंकाळी पाच वाजल्यापासून कराड शहरामध्ये वादळी पावसाची सुरुवात झाली. हा पाऊस एवढा भयंकर होता की कराड शहरामध्ये ठिकठिकाणी झाडे रस्त्यावर कोसळले. साईबाबा मंदिरच्या शेजारी असणाऱ्या एका गाडीवर झाड पडल्यामुळे तिथली वाहतूक ठप्प झाली होती. या झाड काढण्यासाठी कराड नगरपालिका व दक्ष कराड ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद पाटील बापू व मुसद्दीक आंबेकरी व मातोश्री ग्रुप यांच्यातर्फे तो झाड काढून तिथल्या वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. तसेच वाकान परिसरामध्ये असणारे डॉक्टर फाशे सर यांच्या घरासमोर पण झाड पडले होते, तर तीही झाड काढून आम्ही तिथल्या नागरिकांसाठी तो रोड खुला करून दिला आहे. कराड शहरामध्ये अशा कुठेही घटना घडल्या असल्यास आम्हाला मातोश्री ग्रुपला संपर्क करा, चौऱ्याऐंशी एकवीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर चौसष्ट. आम्ही जेवढी शक्य होईल तेवढी मदत आम्ही आपल्याला देऊ. मला कराड शहरामधील सर्व नागरिकांना एकच आव्हान करण्याचे आहे की हा संकट नैसर्गिक संकट आहे. यामध्ये आपण सर्व कराडकर म्हणून एकमेकाला मदत करू आणि आलेल्या नैसर्गिक सं संकटावर मात करू. जय.